यश मिळवण्यासाठी काय करावे? मुद्दा पहिला, स्पष्ट ध्येय निश्चित करा आणि त्यावर अढळ राहा. ज्याला स्वतःचे ध्येयच ठाऊक नाही तो कितीही धावला तरी कुठे पोहोचणार हे ठरलेले नसते. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला आयुष्यात नक्की काय हवे आहे हे स्वतःला स्पष्टपणे विचारावे लागते. इतर काय म्हणतात, समाज काय म्हणतो, नातेवाईक काय म्हणतात यापेक्षा तुमच्या मनाचा आवाज काय सांगतो हे महत्त्वाचे आहे. ध्येय निश्चित करताना ते ठोस, मोजता येण्याजोगे आणि वेळेच्या चौकटीत बसणारे असावे. ध्येय ठरल्यानंतर त्यांच्याशी प्रामाणिक राहणे हे अत्यंत आवश्यक आहे. अनेक वेळा अडचणी येतात, लोक हसतात, परिस्थिती बदलते, पण ज्याने ध्येयाशी नाते जोडले आहे तो माणूस मार्ग बदलला तरी दिशा बदलत नाही. रोज सकाळी उठल्यावर आपले ध्येय डोळ्यासमोर आणा. त्यासाठी आज काय करणार आहोत ते ठरवा आणि दिवसाच्या शेवटी स्वतःला विचारा की आज मी ध्येयाकडे एक पाऊल पुढे टाकले का? अशी सततची जाणीवच यशाचा पाया मजबूत करते. मुद्दा दुसरा, सातत्य आणि शिस्त यांना जीवनाचा भाग बनवा. एक दिवस उत्साहाने काम करून दहा दिवस विश्रांती घेणारा माणूस कधीच मोठे यश मिळवू शकत नाही. सातत्य म्हणजे रोज थोडे का होईना पण पुढे जाणे. शिस्त म्हणजे स्वतःला दिलेल्या शब्दाला पाळणे. तुम्ही ठरवले की दररोज दोन तास अभ्यास करायचा, दररोज व्यायाम करायचा, दररोज कामात नवे काही शिकायचे, तर ते कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करा. मन कंटाळेल, शरीर थकेल, कधी कौतुक होणार नाही, कधी परिणाम लगेच दिसणार नाही, पण सातत्याने केलेले प्रयत्न एक दिवस मोठा फरक घडवतात. शिस्त नसलेला उत्साह फार काळ टिकत नाही, पण शिस्तबद्ध प्रयत्न हळूहळू व्यक्तिमत्व घडवतात. वेळेचे नियोजन करा, अनावश्यक गोष्टींचा वेळ वाया घालवणे थांबवा आणि आपल्या दिवसाचा हिशोब स्वतःला द्या. जे स्वतःवर नियंत्रण ठेवतात तेच आयुष्यात नियंत्रण मिळवतात. मुद्दा तिसरा, अपयशाला घाबरू नका, त्यातून शिकण्याची वृत्ती ठेवा. यशाच्या मार्गावर अपयश हा अडथळा नसून तो शिक्षक असतो. अपयश आले की अनेक लोक खचून जातात, स्वतःवर शंका घेतात, इतरांना दोष देतात. म्हणजे लोक अपयशाकडे शिकण्याची संधी म्हणून पाहतात तेच पुढे जातात. एखादी परीक्षा नापास झाली, व्यवसायात तोटा झाला, नोकरी मिळाली नाही तर लगेच हार मानू नका. शांतपणे बसा, चूक कुठे झाली ते शोधा, त्यात सुधारणा करा आणि पुन्हा प्रयत्न करा. अपयशामुळे मन मजबूत होते, अनुभव वाढतो आणि पुढचा प्रयत्न अधिक परिपक्व होतो. ज्याने कधीच अपयश पाहिले नाही त्याला यशाची खरी किंमत कळत नाही. त्यामुळे पडणे ही लाजिरवाणी गोष्ट नाही, पडून पुन्हा न उठणे हीच खरी हार आहे. मुद्दा चौथा, योग्य संगत आणि सकारात्मक विचारांची जोपासना. माणूस ज्या लोकांमध्ये राहतो तसा तो हळूहळू बनत जातो. सतत नकारात्मक बोल बोलणारे, इतरांची टिंगल करणारे, स्वप्नांची थट्टा करणारे लोक तुमचा आत्मविश्वास कमी करतात. त्यामुळे शक्य तितके प्रेरणा देणाऱ्या प्रामाणिक आणि मेहनती लोकांच्या सहवासात राहा. चांगली पुस्तके वाचा, विचार करणाऱ्या लोकांचे अनुभव ऐका, स्वतःच्या विचारांची शुद्धता राखा.
सतत भीती, शंका आणि राग ठेवला तर कृती कमकुवत होते. सकारात्मक विचार म्हणजे केवळ आंधळा असं आशावाद नव्हे, तर कठीण परिस्थितीतही मार्ग शोधण्याची तयारी होय. आपल्या बोलण्यात, वागण्यात आणि निर्णयामध्ये सकारात्मकता आणा. जेव्हा मन मजबूत असते तेव्हा बाहेरील अडचणी लहान वाटू लागतात. मुद्दा पाचवा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि सतत आत्मविश्वासिक राहा. जग तुमच्यावर विश्वास ठेवेल की नाही हे नंतरचे, पण तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे. स्वतःच्या क्षमतांची जाणीव ठेवा आणि त्या वाढवण्यावर भर द्या. रोज काहीतरी नवे शिका, आपल्या कमतरता ओळखा आणि त्यावर काम करा. शरीर, मन आणि बुद्धी याचा समतोल राखा. आरोग्य चांगले नसेल तर यशाचा आनंद घेता येत नाही. त्यामुळे योग्य आहार, पुरेशी झोप आणि नियमित हालचाल याकडे लक्ष द्या. आत्मविश्वास अचानक तयार होत नाही, तो छोट्या छोट्या यशांनी, पूर्ण केलेल्या जबाबदाऱ्यांनी आणि प्रामाणिक प्रयत्नांनी वाढतो. स्वतःची इतरांशी तुलना करू नका, कारण प्रत्येकाचा प्रवास हा वेगळा असतो. कालचा आपण आणि आजचा आपण याची तुलना करा आणि रोज थोडी थोडी प्रगती साधण्याचा प्रयत्न करा. मुद्दा सहावा, वेळेचे महत्त्व ओळखा आणि प्रत्येक क्षणाचा योग्य उपयोग करा. यशस्वी आणि अपयशी माणसांमध्ये सर्वात मोठा फरक पैशांचा नसतो, तो वेळेच्या वापराचा असतो. प्रत्येकाला दिवसाचे तेवढे चोवीस तास मिळतात, पण काही जण त्या वेळेत आयुष्य घडवतात, तर काही जण तो वेळ नकळत वाया घालवतात. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण काय करतो याचा विचार केला तर लक्षात येते की कितीतरी वेळ निरर्थक गोष्टीमध्ये निघून जातो. वेळ एकदा गेला की परत येत नाही. त्यामुळे काम पुढे ढकलण्याची सवय सोडा. आजचे काम उद्यावर टाकणे म्हणजे आपल्या स्वप्नांना लांब ढकलणे होय. दिवसाचे नियोजन करा, महत्त्वाच्या कामांना प्राधान्य द्या आणि पूर्ण लक्ष देऊन ते पूर्ण करा. छोट्या छोट्या वेळेचा उपयोग शिकण्यासाठी, वाचण्यासाठी, नियोजनासाठी केला तर तो पुढे मोठा फायदा देतो. वेळेचा आदर करणाऱ्याला वेळही साथ देते. मुद्दा सातवा, भीतीवर मात करा आणि कृती करण्याचे ध्येय ठेवा. अनेक लोकांच्या मनात मोठी स्वप्ने असतात, पण ती स्वप्ने फक्त विचारांमध्येच राहतात, कारण भीती त्यांना रोखून धरते. लोक काय म्हणतील, अपयश आले तर काय होईल, माझ्या क्षमता आहे का, अशा प्रश्नांनी मन गोंधळते. पण लक्षात ठेवा, भीतीवर उपाय म्हणजे कृती. जेव्हा तुम्ही पहिला पाऊल टाकता तेव्हा भीती थोडी कमी होते. जेव्हा दुसरा पाऊल टाकता तेव्हा आत्मविश्वास वाढतो. कोणतेही मोठा बदल छोट्या सुरुवातीपासूनच सुरू होतो. धैर्य म्हणजे भीती नसणे नव्हे, तर भीती अजूनही पुढे जाणे होय. स्वतःला सतत आठवण करून द्या की प्रयत्न न करण्यापेक्षा प्रयत्न करून अपयशी होणे अधिक सन्मानाचे आहे. जे लोक धाडस करतात तेच नवीन वाटा तयार करतात. मुद्दा आठवा, संयम आणि सातत्यपूर्ण प्रगती यांची सवय लावा. आजच्या काळात सर्वांना लगेच परिणाम हवे असतात. थोडे प्रयत्न केले की लगेच यश मिळावे अशी अपेक्षा असते, पण खरे यश ते झाडासारखे असते. बी पेरल्यानंतर त्याला पाणी द्यावे लागते, काळजी घ्यावी लागते, वेळ द्यावा लागतो, तेव्हा ते हळूहळू वाढते. संयम नसल्यामुळे अनेक लोक अर्ध्या वाटेतच थांबतात. सुरुवातीला परिणाम दिसत नसले तरी प्रयत्न चालू ठेवा. लहान लहान प्रगती ही महत्त्वाची असते. दररोज थोडे सुधारले तरी वर्षभरात मोठा बदल दिसतो. संयमामुळे मन स्थिर राहते आणि निर्णय अधिक शहाणपणाने घेतले जातात. घाईत घेतलेले निर्णय अनेकदा चुकीचे ठरतात, पण संयमाने घेतलेले निर्णय दीर्घकाळ दीर्घकाळ टिकतात. मुद्दा नववा, इतरांना मदत करण्याची वृत्ती ठेवा आणि नातेसंबंध जपा. यश हे फक्त वैयक्तिक नसते, ते समाजाशी जोडलेले असते. जो माणूस इतरांना मदत करतो, प्रामाणिक नातेसंबंध जपतो, तो अधिक मजबूत बनतो. एकट्याने सर्व काही साध्य करणे कठीण असते. योग्य वेळी योग्य मार्गदर्शन, प्रोत्साहन आणि साथ मिळाली तर प्रवास सोपा होतो. त्यामुळे अहंकार बाजूला ठेवा, कृतज्ञता जोपासा आणि ज्यांनी मदत केली त्यांचे आभार माना. लोकांची नम्र लोकांशी नम्रपणे वागा, कारण चांगली प्रतिमा आणि विश्वास ही अमूल्य संपत्ती असते. पैशांपेक्षा आणि पदापेक्षा माणुसकी ही मोठी असते. जेव्हा तुम्ही इतरांसाठी काही करता तेव्हा समाजही तुमच्यासाठी उभा राहतो. मुद्दा दहावा, स्वतःचे मूल्यापन मूल्यमापन करा आणि सतत सुधारणा करत राहा. यशस्वी होण्यासाठी सतत स्वतःकडे पाहण्याची सवय लावा. माझ्यात कोणत्या चांगल्या गोष्टी आहेत, कोणत्या कमतरता आहेत, कुठे सुधारणा करता येईल याचा विचार करा. आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा शांत बसून स्वतःचा आढावा घ्या. कोणती सवय मला पुढे नेत आहे आणि कोणती सवय मला मागे खेचत आहे हे ओळखा. चुकीची सवय बदलण्याचा निर्णय घ्या आणि त्यासाठी कृती करा. आत्मपरीक्षणामुळे मन अधिक जागरूक होते. जे लोक स्वतःला बदलायला तयार असतात तेच काळानुसार वाढतात. स्थिर राहणे म्हणजे मागे जाणे. त्यामुळे सतत शिकत राहणे आणि बदल स्वीकारणे हीच खरी प्रगती आहे. मुद्दा अकरावा, आरोग्य हीच खरी संपत्ती आहे हे मनावर ठसा उमटवा. यश, पैसा, मानमरातब मानमरातब आणि सगळ्या गोष्टींचा आनंद घ्यायचा असेल तर शरीर आणि मन दोन्ही निरोगी असणे आवश्यक आहे. अनेक लोक ध्येयाच्या मागे धावताना झोप कमी करतात, आरोग्य आहार घेतात, हाल आरो अयोग्य आहार घेतात, हालचाल करत नाहीत आणि ताण मनावर साठवत राहतात. सुरुवातीला काही जाणवत नाही, पण हळूहळू थकवा, चिडचिड, एकाग्रतेचा अभाव वाढतो. त्या त्यामुळे रोजच्या दिनक्रम शरीराची काळजी घेणे अनिवार्य आहे. वेळी झोपणे, सकस आहार घेणे, नियमित व्यायाम किंवा चालणे, मन शांत ठेवण्यासाठी थोडा वेळ स्वतःसाठी काढणे या गोष्टी यशाच्या प्रवासात मोठी साथ देतात. निरोगी शरीरातच सशक्त विचार जन्म घेतात. जे स्वतःची काळजी घेतात तेच दीर्घकाळ सातत्य राखू शकतात. मुद्दा बारावा, स्पष्ट विचारसरणी आणि ठाम निर्णय क्षमता विकसित करा. अनेक वेळा संधी समोर असते, पण निर्णय घेण्याची भीती किंवा गोंधळ यामुळे ती हलचा हल हातची जाते. यशस्वी माणूस प्रत्येक गोष्ट घाईघाईत करत नाही, पण वेळ आली की ठाम निर्णय घेतो. निर्णय घेण्यासाठी माहिती गोळा करा, परिस्थिती समजून घ्या, फायदे तोटे विचारात घ्या आणि मग आत्मविश्वासाने पाऊल टाका. सतत इतरांवर अवलंबून राहिलात तर स्वतःची ताकद कधीच कळणार नाही. चुकण्याची शक्यता असली तर निर्णय घ्या, कारण चुकीतूनही शिकायला मिळते. स्पष्ट विचारसरणीमुळे मन स्थिर राहते आणि मार्ग ठाम दिसू लाग लागतो. डळमळीत मन मोठे यश मिळू शकत नाही. मुद्दा तेरावा, तुलना सोडा आणि स्वतःचा स्वतंत्र मार्ग तयार करा. आज अनेक लोक इतरांच्या यशाकडे पाहून स्वतःची किंमत ठरवतात. अमुक व्यक्ती इतकी पुढे गेली, तमुक व्यक्तीने इतके साध्य केले, मग मी कुठे आहे असा प्रश्न मनात येतो. पण प्रत्येकाचा प्रवास, परिस्थिती, क्षमता आणि वेळ वेगळी असते. सतत तुलना केल्याने मनात न्यूनगंड किंवा अहंकार निर्माण होतो. त्याऐवजी स्वतःला प्रगतीवर लक्ष द्या. स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. कालपेक्षा आज थोडे अधिक शिकलो का, कालपेक्षा आज थोडे अधिक मेहनत घेतली का हे पहा. तुमचा मार्ग तुमच्यासाठीच खास आहे. इतरांच्या पावलांवर पाऊल ठेवून चालल्यास कदाचित दिशा मिळेल, पण खरी ओळख निर्माण होत नाही. स्वतःचा मार्ग तयार करणाऱ्यालाचीच वेगळी छाप पडते. मुद्दा चौदावा, कृतज्ञता आणि नम्रता जपा. यश मिळत गेले की अनेकदा अहंकार नकळत वाढतो, पण अहंकारामुळे जे नातेसंबंध तुटतात आणि माणूस एकटा पडतो. त्यामुळे ज्या लोकांनी तुम्हाला साथ दिली, मार्गदर्शन केले, प्रोत्साहन दिले, त्यांचे स्मरण ठेवा. कृतज्ञता मनाला शांत ठेवते आणि नम्रता व्यक्तिमत्वाला सौंदर्य देते. यशाच्या शिखरावर पोहोचण्यानंतर ही पाय जमिनीवर ठेवणारा माणूस अधिक आदरणीय ठरतो. नम्रतेमुळे शिकण्याची वृत्ती कायम राहते. मला सर्व काही येते असा विचार प्रगती थांबवते, पण मला अजून शिकायचे आहे हा विचार पुढे नेता नेत राहतो. मुद्दा पंधरावा, दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवा आणि तात्पुरत्या मोहांना बळी पडू नका. यशाचा प्रवास हा दीर्घ असतो. मध्ये मध्ये अनेक आकर्षणे, सोपे मार्ग, तात्पुरता फायदा देणाऱ्या गोष्टी दिसतात, पण प्रत्येक गोष्टी स्वीकारणे योग्य नसते. दीर्घकाळ टिकणारे यश हवे असेल तर तात्पुरता सुखाचा त्याग करावा लागतो. आज थोडी जास्त मेहनत, थोडा जास्त संयम, थोडी जास्त शिस्त पुढे मोठा परिणाम देऊ शकते. क्षणिक आनंदासाठी ध्येय विसरू नका. स्वतःला सतत विचारा की ही कृती मला माझ्या मोठ्या उद्दिष्टाजवळ नेते आहे का, दूर करते आहे का दूर करते आहे. ज्याचा दृष्टिकोन मोठा असतो ते छोट्या अडचणींमध्ये अडकत नाहीत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल एक लाईक नक्की करा. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.